नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली.
नमस्कार.
आज आमच्या इथं अंबाबाईच्या डोंगरापाशी जे माळ आहे त्या माळावरती कर्नाटकचे आमचे काही मेंढपाळ बांधव मेंढ्या आणि शेळ्या चरवायला आल्यात. आता उन्हाळ्यात आणि पावसाळ्या सॉरी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ज्या काही त्यांना शेळ्या फिरवताना किंवा मेंढ्या फिरवताना अडचणी समस्या येते त्या त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि त्याच्यामध्ये औषध उपचार पण काय आहेत ती पण आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर आपलं नाव काय?
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
तुळशीराम रामू सावंत पुजारी, एकसंबा, कर्नाटक.
आपलं गाव? एकसंबा, कर्नाटक. मला सांगा, आता तुम्ही ह्या एवढ्या शेळ्या मेंढ्या ज्या घेऊन फिरताय काय, ह्या फिरत असताना तुम्हाला पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात तुम्हाला ह्या शेळ्यांमध्ये मेंढ्यांमध्ये काय कुठले आजार समस्या अडचणी काय येतात का?
हम्म. हम्म. लय येतात.
काय काय?
पाऊस लय पडला म्हणजे मेंढरा मी गाळा रानात बसताव, त्या पाऊस येऊन मेंढरा अडकत्यात.
हां हां हां
आज काल रात्री पावसात बसला मेंढरा अडकला तर वर घेऊन आलो, रात्री बारा वाजता झोप आलो जपून हे करून.
हां.
आणि रातभर लांडगा पडतात आम्हाला, लांडगा वेगवेगळे घेऊन
आता मला सांगा, पावसाळ्यात, आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात ज्या वेळेला आपण मेंढ्या शेळ्या फिरवता त्यावेळेला त्यांना आजार वगैरे कुठले येतात का?
येतात की आजार.
काय काय आजार येतात?
काय सर्दी येतं, लोळी म्हणून येतात, मेंढरं चुकलात फिरून लंगडत्यात, त्याला बी पायाला खत लागत्यात, ते सगळं औषध ते डॉक्टरला सल्ला घेऊन करतात.
हां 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 हां. आता तुम्ही त्याच्यावरती काय आयुर्वेदिक तुम्हाला म्हणजे तुमच्या हिशोबानं काय असं काय औषध वगैरे झाड पाल्याचं काय करताय का त्याला?
हा करताव की ते बी.
अं, कुठलं कुठलं झाडपाला म्हणजे आता समजा की सर्दी खोकला झाला तर कुठल्या झाडाचा पाला वापरता?
सर्दी खोकला झाड म्हणून तुळशीचा पाला घेताव आणि पाण्यामध्ये हे करताव, आम्ही सुजताव आणि मेंढरा जरा पाजतो.
हां हां. आणि समजा ते आता तुम्ही सांगितल्यासारखं चिखलात पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ते चिखलामध्ये त्यांचे पाय जाऊन पायखोरी होत्या, त्याच्यासाठी काय उपचार करता?
हां, ते पेट्रोल घालतो गाडीचं. हां, पेट्रोल घातलं म्हणजे जरा वाळून जाईल.
पेट्रोल घालता का? हां हां. आणि दुसरं काय का ते तेवढंच पेन्सिल?
पेन्सिल पेन्सिल घालतो.
बरं. आता मला सांगा, अं, पावसाळ्यामध्ये अं, ज्या शेळ्या मेंढ्या असलेल्या ह्यांना म्हणजे ह्यांच्याकडनं उत्पन्न घेणं पावसाळ्यात चांगलं का थंडीत उन्हाळ्यात कुठल्या म- ऋतूमध्ये चांगलं उत्पन्न घेणं?
कसं आहे ते पावसाळ्यात मेंढरं चांगले होतात, चांगलं चालतं, खरं पावसामुळे जर नुकसान जरा होत्यात.
नुकसान.
म्हणजे उन्हाळ्यात बी तेवढं ते पावसाळ्यात तेवढंच आहे.
हम्म. नाही पण पिल्ली कुठल्या ऋतूमध्ये बरी आपल्या मेंढरांना किंवा शेळ्यांना कुठल्या ऋतूमध्ये बरी?
तर मेंढरांना पावसाळ्यात चांगलं वाटतात ते ते शेळ्यांना काय असतं ते उन्हाळ्यात चांगलं.
चांगली. आणि
हो.
उन्हाळ्यातच काय आधीमध्ये काय म्हणजे जास्त असं हे नाही होत.
हो. हम्म.
आता मला सांगा, ह्या जवळपास तुमच्या नाही म्हटलं तरी बी एक शंभर सव्वाशेच्या वर असतील जनावरं तुमची, आहेत का?
हो.
ही जे आहेत ह्यांच्या ह्यांना असं म्हणजे तुम्ही औषध उपचार करता का जास्त करून तुम्ही म्हणजे असं जा झाडपाल्यावरच सगळं तुमचं आहे का औषध उपचार पण आहेत ह्याच्यावर?
औषध उपचार करतो, सगळं मेडिकलमध्ये जातो.
औषध उपचार पण करतात. हा नाही म्हणजे असं औषध उपचार जे आहेत असे काही कंटिन्यू असतात का कधी तर जास्त लई आजारी पडली तरच तुम्ही करता?
हां, कधी तर जास्त आजार पण नाही एवढं.
लई आजारी पडले तरच करताय का? आता मला सांगा, ही शेळी आहे काय, ही आता गाभण आहे का वेलेली आहे?
हां, गाभण आहे.
हे किती दिवसाची गाभण आहे?
आता तीन महिन्याचं.
तीन महिन्याचं आहे काय. आता मला सांगा, आपण पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात शेळ्यांना आणि मेंढरांना आजार येऊ नये किंवा काय होऊ नये म्हणून काय काय काळजी घेतली पाहिजे?
आम्ही advance P P R I H S करतो आणि केल्यावर ए टी बी करतो.
हा,
तीन इंजेक्शन दरवर्षी करतो.
तीन इंजेक्शन करतो. पण न पण असं जर करता काय म्हणजे मेडिकलकडे किंवा दवाखान्याकडे न जाता दुसरे अजून काय काय काळजी घेतल्या पाहिजेत पावसाळ्यात आणि थंडी दिवसात?
आम्ही काय करतो, थंडी दिवसात लोहाळ येत आहे.
हा
लोहाळ आलं म्हणजे आम्ही हळद म्हणताय की हळद तोंडात देवाना तोंडात घालतो जरा आणि हे करताव आणि हे करून जरा मीठ आणि खा जरा तिखट जरा खालता जरा, मग जर पाय जरा चांगलं होतं त्यांचं, मग चारतात मग असं करतो.
हा हा चांगलं होतं. आणि मला सांगा आता एका शेळीपासून तुम्हाला साधारणतः किती पिल्लं येतात वर्षाकाठी?
वर्षाला शेळी दोनदा येत आहे, एक एक एकदा येत आहे, दोन्ही जण येत म्हणजे शेळी काय दोन दोन येतात.
हा हा,
मेंढरा वर्षात एकदा येत आहे, एकच पिली येते,
वर्षात एकदाच येते काय? वर्षात एकदाच येते आणि पिल्लं पण एकच देते.
एकच येतं. चिकून दोन दोन देतात. दोन दोन मेंढरा असलं म्हणजे एक तीस चाळीस तेवढंच दोन देतात, बाकी सगळं एक एक.
हा हा, दोन देतात काय? बाकी बाकी सगळे एक एक. आणि शेळीमध्ये कसं एक दोन एक दोन तीन काय असं.
हां, एक दोन दोन. हो.
बर, आता मला सांगा की बाकीचं जे तुमचं नियोजन असते, म्हणजे बाकी आता कसं आहे तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही माल कुठं नेऊन विकताय शेळ्यांचा किंवा मेंढरांची ही जी पिलं आहेत ही तुम्ही नेऊन विकताय कुठं, का तुमच्याकडे येऊन लोक घेऊन जातात?
हां, इथं बी येतात सांगितलं म्हणजे, नाही काय तरी जर अडचण आलं म्हणजे इथं बी सांगितलं पाहिजे असं येतं.
हा, बाजारला वगैरे पण नेतायत, म्हणजे लाईव्हला इथं पण येतात तुमच्या इथं येऊन घेऊन जातात आणि तुम्ही बाजारला पण नेता.
हां, पाळाला पिली न्यायला आता असलं म्हणजे मग देतात त्यांना सांगितलं.
मग मला सांगा, शेळीमध्ये जास्त उत्पन्न आहे का मेंढीमध्ये तुम्हाला म्हणजे उत्पन्न आहे चांगलं?
ते कसं असतं, शेळी जास्त करायला येत नाही, म्हणजे लई उसावर आहे तिचं.
हा हा
मेंढरा जास्त केलं तर उसावर चांगलं होतं. मग शेळीचं पिली जर बारीक देतात, मेंढराच फुलं चांगलं असतं म्हणून मग करतात मेंढरा साईड.
हा हा, धंदाकड. हा हा
शेळी थोडं दहा बारा थोडं राहतात.
हा, म्हणजे तुम्ही जास्त करून मेंढरामध्येच तुमचं जास्त म्हणजे लक्ष किंवा जास्त करून तुम्ही मेंढरामध्येच काम करता, शेळ्यांमध्ये तुम्हाला जास्त म्हणजे असं जमत नाही.
हां, होय होय. हम्म.
आता हे आपले कर्नाटकचे बांधव आहेत मेळे म्हणजे शेळी मेंढी पालक आपले धनगर समाजाचे. आता मी तुम्हाला सांगतो की पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसामध्ये जसं फिरस्तीवरती असणाऱ्या जनावरांना समस्या येतात तशाच आपल्या फार्मवरच्या पण शेळ्यांना प्रॉब्लेम्स येतात. तुम्हाला सांगतो, सर्दी, खोकला, ताप आणि जर करता चुकून शेडमध्ये पाणी आलं किंवा त्यांच्या पायांना चिखल वगैरे लागला किंवा त्यांच्या लेंडीच समजा शेडमध्ये पाणी आलं आणि त्यांच्या लेंडीमध्ये लेंड्यांचं चिखल झाला समजा त्यांच्या पायामध्ये, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो मी त्यांना आपल्या फार्ममध्ये असणाऱ्या सुद्धा शेळ्यांना आणि बोकडांना पायखुरी होऊ शकत्या. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचा आपला शेड कोरडा ठेवला पाहिजे आणि सर्दी, खोकला किंवा ताप येऊ नये ह्याच्यासाठी आपण आपल्या शेडमध्ये तुम्हाला सांगतो धुरी केली पाहिजे. मग ती तेजपत्त्याची असेल किंवा निरगिली पाल्याची असेल किंवा लिंबाच्या पाल्याची असेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपण शेडमध्ये असं उब राहण्यासाठी भट्टी टाईप म्हणजे पत्र्याचा डबा घेऊन त्याच्यामध्ये जाळ करून कोळसा तयार करून उबदार ठेवलं पाहिजे शेड आपलं. आणि पायखुरीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं एक आहे पोटॅशियम परमॅंगनेट म्हणून जी काय एक छोटीशी पुडी त्या एक साधारण तीस चाळीस रुपयाला, त्याची सिस्टम अशी आहे की आपण पाण्यामध्ये ती मिक्स करून गुलाबी कलरचं पाणी होतंय त्याचं, त्यांचे पाय दिवसातून दोन वेळेला एक कंटिन्यू तीन ते चार दिवस जर आपण पाण्यामध्ये बुडवून आपण जर करता ठेवलं आणि म्हणजे ठेवलं म्हणजे पाण्यात बुडवायचं आणि काढायचं त्यांना, तर तुम्हाला सांगतो आपल्या शेडवरती जी काही पायखुरीचा आजार आलेला असेल ना तो शंभर टक्के निघून जातोय. ही समस्या काय नुसतं फिरस्तीलाच नाही आहेत, ह्या समस्या ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या सर्रास फार्मवरती सुद्धा येणाऱ्या आहेत. आणि आपल्या बांधवानं चांगली माहिती दिली, धन्यवाद.